सत्तर.
सत्तर वयाचे खेळाडू सुद्धा ह्या टीममध्ये खेळतायत आज. दोन बॉल सात रनाची गरज आहे आणि सुहास. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे आपल्या गावच्या यू पी एलची मॅच, म्हणजेच वेरळ प्रीमियम लीग. तर मित्रांनो, आज सामने आहेत ना आपल्या खलाटीमध्ये रंगणार आहेत. तर एकूण आठ टीम तिथे खेळणार आहेत. तर प्रत्येक टीमचा संघ मालक असणार आहे आणि आपलीसुद्धा मित्रांनो टीम आहे. तर बघूया कोणती टीम आज जिंकते ती. तर जाऊया आपण थेट खलाटीमध्ये.
वेरळ क्रिकेट संघ तसंच वेरळ ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ
आणि मंडळी, आपण खलाटीमध्ये पोचलेलो आहोत आणि आपली सगळी गावातील मंडळी इकडे गोळा झालेली आहे.
कार्यक्रम आयोजित केला आहे. तर गावातील प्रत्येक ज्येष्ठ असो किंवा लहान असो, प्रत्येक नागरिकाला एक खेळण्याची संधी ह्या मुलांनी दिलेली आहे. दक्ष इलेव्हन आणि साईल इलेव्हन कुठे अतिशय असा दिवस वेरळ गावासाठी.
आणि मंडळी, आता उद्घाटन सोहळ्याला प्रारंभ होत आहे.
इथे लावू या अगरबत्ती पण घे.
चला, आजचा उद्घाटन सोहळ्याचा पहिला बॉल. हो हो बॅटिंग. आता थोड्याच वेळामध्ये आपल्या क्रिकेट सामन्यांना सुरुवात होणार आहे. पहिला राऊंड आणि पहिली टॉच.
काय मागात लावत नाही.
हा मागा छापा आलाय आणि टॉस विन झालेला आहे बाबांची टीम. Bowling bowling bowling. आणि मंडळी आजच्या टुर्नामेंटचा पहिला बॉल आणि पहिला बॉल व्हाईट टाकलेला आहे.
दुसरा चेंडू लेग साईडच्या दिशेने पटकावला चेंडू. पाहूया क्षेत्ररक्षक काय करतायत आणि दोन धाव पूर्ण आणि तिसऱ्या
आणि मंडळी ह्या टीममध्ये बाबा तुमचं वय काय?
धाव.
सत्तर. सत्तर वयाचे खेळाडू सुद्धा ह्या टीममध्ये खेळतायत आज. आणि बाबांची अशी छान अशी गोलंदाजी तुम्हाला इथे बघायला मिळते अजून सुद्धा. आणि माजी क्रिकेटर म्हणून बाबा आहेत. आणि ह्या टीममध्ये पन्नास साठ अशा वयाचे सगळे माणसं खेळतायत.
दुसरा चेंडू बोरले यांच्याकडून. पाहूया मुकेश बोरले काय करत आहेत आणि टोलावला चेंडू, कॅच आहे आणि कॅच महेश बोरले यांच्याकडून एक धाव पूर्ण.
बॉलिंग आणि कॅच सुटलेला आहे.
एकशे एक रुपयाची देणगी जाहीर केलेली आहे, बक्षीस जाहीर केलेलं आहे.
आणि मंडळी हायवॉट टीमने सदतीस रनाचा टार्गेट दिलेला आहे समोरच्या टीमसाठी, तर त्यांचं आता नियोजन चाललेलं आहे. तर ते आता चांगली अशी रणनीती रचतायत, तर काय प्लॅनिंग करतायत ते बघूया. आणि मंडळी हायवॉट फायटरने स्टार इलेव्हनला सदतीस रनाचा टार्गेट दिलेला आहे. तर ओपनिंगसाठी आलेले आहेत ते आमच्या गावातील महेश बोरले दादा. तर बघूया आपल्या संघासाठी काय कामगिरी करतायत ते.
बोरले काय करतायत? लेग साईडच्या दिशेने टोलावला चेंडू, अप्रतिम क्षेत्ररक्षण प्रकाश बोरले यांच्याकडून.
आणि मंडळी दुसरा राऊंड दक्ष इलेव्हन आणि साहिल इलेव्हन यांच्यामध्ये रंगणार आहे. हो,
पुढचा चेंडू शशिकांत बोरले.
आणि सिक्स गेलेला आहे. रोशनने अतिशय सुंदर असा सिक्स मार.
चोवीस मधील पहिला षटकार आपल्याला पाहायला मिळतोय रोशन करण यांच्या बॅटमधून. अप्रतिम अशी गोलंदाजी, यॉर्कर लेंथ.
आणि मित्रांनो इथे अतिशय सुंदर असा सामना रंगलेला आहे, Sahil eleven versus Daksh eleven. आणि सहा बॉलला चार रनाची गरज असताना आता हा सामना लास्ट बॉल पर्यंत आलेला आहे. एक बॉल दोन रन आणि अशी सुंदर अशी गोलंदाजी करत आहे तो माजी क्रिकेटर म्हणून राजेश बोरले. दक्ष इलेव्हनला जिंकण्यासाठी एक बॉल दोन रनाची गरज आहे.
सर्व प्रेक्षक उत्सुक आहेत निकालासाठी आणि
अरे आणि मित्रांनो दोन रन ते झाले. <laughs> जल्लोष जल्लोष.
अतिशय सुंदर असा मित्रांनो सामना रंगला होता आणि दक्ष इलेव्हन विन झालेला आहे. आणि इकडे दक्ष इलेव्हनचे संघ मालक शशी बोरले. आणि मित्रांनो दुसरा राऊंड चालू होतोय, ते आरवी फायटरचे सगळे प्लेयर आपल्या पिचवरती आलेले आहेत आणि असा शिस्तबद्ध असा मित्रांनो सामना चाललेला आहे. आणि मित्रांनो तिसरा राऊंड चालू झालेला आहे, R V fighter versus Sai strikers आणि बाउंड्री गेलेले आहे. आयकॉन प्लेयर सुदर्शन बोरले ह्याच्या बॅटमधून पहिलीच बाउंड्री गेलेली आहे. आणि मित्रांनो चौथ्या राऊंडचा टॉर्च उडवून घेत आहेत आणि साई माऊलीचे कर्णधार सूरज बोरले आणि मानस इलेव्हनचे कर्णधार.
सामने खेळले जात आहेत रेकॉर्ड
तर तर आमचा संघ टॉच विन झालेला आहे, Sai Mauli toss win fielding ना. आणि मित्रांनो साई स्ट्रायकरने आरवी फायटरला चव्वेचाळीस रनाचा टार्गेट दिलेला आहे. तर ओपनिंगसाठी उतरला आहे तो राहुल आणि अश्विन बोरले. हो, आणि पहिला सिक्स राहुलचा. गणपती बाप्पा
साई माऊली संघाचे
सिक्स सिक्स
एक नंबर.
आणि मित्रांनो आपल्या संघाला जिंकण्यासाठी सहा बॉल आठ रनाची गरज आहे. तर घे घे दोन घे दोन घे तू खालून सुदर्शन घे, सूरज घे सूरज घे घे बाउंड्री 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 घे, मस्त जिंकलो. Batting batting Sai Mauli team विजयी. आपली टीम मित्रांनो विजयी झालेली आहे. Batting role. आणि मित्रांनो सगळ्यामध्ये टॉप टीम असणारी सायरा इलेव्हन सध्या काहीतरी नियोजन करते आणि सगळे पॅकर मित्रांनो ह्या टीममध्ये आहेत सायरा इलेव्हनमध्ये. त्यांचं लक्ष वेधलेलं आहे की सायरा इलेव्हनच कप मारेल. तर बघूया पुढे काय होतोय ते. आणि मित्रांनो आत्ता सामना चालू झालेला आहे तो अथर्व इलेव्हन आणि सायरा इलेव्हन. तर स्ट्राईकला आहेत ते अजय कोबनाक. अरे सुंदर असा फटका मारलेला आहे. आणि मित्रांनो आमच्या गावातील महिलांनी क्रिकेट खेळाडूंसाठी नाश्त्याची सोय केलेली आहे. नाश्त्याचा टाइम झालेला आहे, उपमा आहे आणि इकडे चहाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. चला आपण सुद्धा नाश्ता करून घेऊया. तर मित्रांनो आपला दुसरा राऊंड चालू झालेला आहे आणि आपली बॅटिंग आलेली आहे. तर तीन ओव्हर असणार आहेत ह्या राऊंडला सुद्धा. तर चला आमची टीम पूर्ण चाललेली आहे वरती रस्त्यावरती. चला बघूया आता काय बॅटिंग होते आपली ती.
दक्ष इलेव्हनने
येस येस आणि हा चेंडू मारलेला आहे. बॅट्समन सज्ज आणि दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि तीन धावा पूर्ण. सज्ज आणि पुढे चेंडू चेंडू टाकलेला आहे आणि तो मारलेला आहे Rohit Ningavale यांनी. उत्तुंग षटकार स्टेडियम मध्ये. तर एस टीचे ड्रायव्हर कंडक्टर आणि पुढे चेंडू मारला आणि तो चार रन.
आणि मित्रांनो आपला स्कोअर झालेला आहे, तिसरी ओव्हर चालू आहे, सेहेचाळीस रन. घे घे रनिंग आहे, रनिंग आहे, बॉल रे मस्त. पन्नास रन झालेत, पन्नास पन्नास. Batting batting Ankush Ankush batting batting Suraj. आणि मित्रांनो आम्ही दुसरा राऊंड सुद्धा जिंकलेलो आहोत आणि दुसऱ्या राऊंडला आमचा हायेस्ट स्कोअर पन्नास रन मारले. आणि भाई अंकुशने आहे ना एक नंबर बॅटिंग केली आणि आपला आता तिसरा राऊंड सुद्धा चालू होणार आहे. तर आम्ही आता चाललोय टॉर्च उडवायला, साई माऊली वर्सेस साहिल इलेवन. तर आता टॉर्च उडवण्यात येत आहे.
पुढील चेंडू घेऊन अश्विन कोरले तयार आणि सामना करतील ते अजय कोकणा. बघूया कशा प्रकारे सामना करतील.
साहिल इलेवन टॉर्च विन झालेले आहे. तर चला मित्रांनो आपला तिसरा राऊंड चालू झालेला आहे आणि आता ओपनिंगला अंकुशला पाठवलेले आहे आणि स्ट्राईकला आहे तो सूरज. आणि मित्रांनो असा सुंदर असा आमचा एक स्टेडियम आहे खलाटीमध्ये आणि हा आपला वरती गाव आहे, गावाच्या खाली ही खलाटी आहे आणि तिथे आज आपल्या वेरळ प्रीमियम लीग चालू आहेत. दुसरा बॉल आणि दुसरा बॉल वाईड गेलेला आहे. असा सुंदर असा स्टेडियम आहे आमचा खलाटीमध्ये.
Rohit Ningavale युट्यूबवर लाईव्ह क्रिकेटचे सामने बघायला मिळत आहेत. तिसरा चेंडू रोशनने तटवले रोशनने टाकलेला आहे. अतिशय सुंदर असे बॉलिंग करत आहेत आणि उंच असा सूरज मोरले
स्कोर
आणि टाकलेला चेंडू सूरज मोरले मारलेला आहे. खरंच उंच मारलेला आहे, खरंच उंच. चार ते चार आठ चार आठ चार आठ
स्कोर किती स्कोर?
बत्तीस रन झालेले आहेत. अतिशय सुंदर असा टटवलेला बॉल, एक धाव पूर्ण केलेली आहे. दुसरी धाव सुद्धा पूर्ण करण्यासाठी आणि दुसरी धाव त्यांनी पूर्ण केलेली आहे. संघातील शेवटचा षटक आणि उंच असं मारलेला आहे.
Thirty four thirty seven नाही thirty four thirty five thirty six thirty seven.
अतिशय सुंदर असा फटका.
पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस.
आणि मित्रांनो, आम्ही तिसऱ्या राऊंडला सुद्धा तीन ओव्हरला बावन्न रन मारलेला आहे आणि पहिला सुद्धा आम्ही हायेस्ट टार्गेट आमचाच होता पन्नास रनाचा आणि आता समोरच्या टीमला आम्ही बावन्न रनाचा टार्गेट दिलेला आहे.
Fifty two run.
Ganpati Bappa Morya.
Rohit Ningavale Suraj आपल्या षटकातील तिसरा बॉल टाकण्यासाठी सज्ज. अतिशय सुंदर असा टकलेला फटका आणि सुंदर असे शानदार झेल. रोहित Rohit निंगावलेचा दुसरा बॉल. अतिशय सुंदर असा टकलेला कॅच, किपर कॅच पकडेल की नाही माहित नाहीये, परंतु सूरज बोरलेनी अतिशय उंच असा झेल. लवकरात लवकर यायचं आहे. अरे रे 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 रे, उत्तुंग असा फटका, झेलबाद. Rohit Ningavale आपल्या संघासाठी खूप छान पद्धतीने बॉलिंग करत आहेत. एक रन फक्त आतापर्यंत त्यांनी दिलेला आहे. अरे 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 अरे.
आणि मित्रांनो, साई माऊली टीम तिन्हीच्या तिन्ही मॅच जिंकलेली आहे आणि दोन वेळा हाय स्कोर झाला. पहिल्या दुसऱ्या मॅचला पन्नास रन आणि तिसऱ्या मॅचला बावन्न रन मारले आपण आणि तिन्हीच्या तिन्ही राऊंड जिंकलो.
माऊली संघ तिन्हीच्या तिन्ही सामने जिंकून पवेलियन मध्ये आले आहेत, तर त्यांचे खूप खूप आणि त्यांना पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद. आणि मित्रांनो, इकडे आपला पूर्ण खलाटीचा स्टेडियम बघा, पूर्ण खचाखच असा भरलेला आहे. पूर्ण मैदान आपला खचाखच भरलेला आहे आणि प्रेक्षकांची इकडे गर्दी, संघ मालक सुद्धा इकडे आहेत. आणि अथर्व इलेव्हनचा आता तिसरा राऊंड चालू झालेला आहे. तर बघूया आता अथर्व संघ आपल्या टीमसाठी काय करता येतो आणि जर ही मॅच जिंकली तर पुढे सेमीफायनलला भाव आहे ना, तर सेमीफायनलला मित्रांनो बघूया आपल्यासोबत कोणती तरी ह्या दोघांपैकी टीम भेटणार आहे. आणि इकडे मनोज दास सुद्धा खेळत आहेत अथर्व इलेव्हनमध्ये. आणि मित्रांनो, पहिल्याच बॉलमध्ये पार्थ बोरलेने स्टाईल स्ट्रायकरच्या आयकॉन प्लेअरचा सुदर्शन आयकॉन प्लेअर याचा बोल्ड काढलेला आहे, क्लीन बोल्ड. आणि मित्रांनो, आता अतितटीचा सामना असा रंगलेला आहे. एक बॉल आणि पाच रनाची आवश्यकता आहे.
आणि मित्रांनो साई स्ट्रायकर विन झालेला आहे आणि त्याला विन होणं गरजेचंच होतं, कारण सेमीफायनलमध्ये त्यांना प्रवेश मिळाला आहे आता. आणि मंडळी आता सेमीफायनलचा टॉस उडालेला आहे, साई माऊली वर्सेस हायवॉर्ड फायटर्स. आणि तर मित्रांनो सेमीफायनल राऊंड चालू होत आहे आता आणि आपली टीम तिन्हीही राऊंड जिंकून सेमीफायनलला आलेली आहे.
फिल्डिंग लावा. आपल्या साई माऊलीचे संघ मालक Rohit Ningavale आणि नितेश बैकर आणि फायटर्स विरुद्ध साई माऊली. साई माऊली ही टीम तिन्ही सामने जिंकून आलेली आहे. तसेच हायवर्ड फायटर्स आपली बाय घेऊन पुढे आलेली आहे. आणि संतोष बोरलेच्या बॅटमधून निघालेला फटका आणि पाहता पाहता चार रन, चार रन. आणि संतोष बोरले यांचा जुना खेळ ते आज आपल्या मैदानावर दाखवत आहेत आणि आठ रन झालेले आहेत हायवर्ड फायटर्सचे. आणि मला वाटतं शेवटचा चेंडू बाकी असेल. बोरले आणि गोलंदाजी मार्गवर Rohit Ningavale आणि छान असा फटका मारलेला आहे संतोष बोरले यांनी आणि छान क्षेत्ररक्षण आणि दोन धावा पूर्ण झालेल्या आहेत. मुकेश गोलंदाजी मार्कवर रोहित, फलंदाजी मार्कवर मुकेश आणि गोल Rohit Ningavale यांच्या गोलंदाजीतून फलंदाज मुकेश बोरले यांचा गोल झालेला आहे. चेंडू बाकी आहे, एक चेंडू बाकी आहे. महेंद्र बोरले यांना महेंद्र घाणेकर यांना सिक्सर मारायचा आहे आणि खूप छान फटका आणि एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दुसरी धाव सुद्धा पूर्ण करण्याच्या प्रयत्नात आहेत आणि out, not out, not out, not out.
चला मित्रांनो सेमीफायनलचा राऊंड आपला चालू आहे आणि हायवॉर्ड फायटरने आपल्या संघासमोर एकोणीस धावा मारलेल्या आहेत. तर बघूया पहिला बॉल आणि डिक्लर एक रन. अंकुश आणि सूरज उतरलेला आहे ओपनिंगला. घे घे दोन घे दोन घे घे दोन घे दोन घे चल घे तिसरा घे तिसरा घे तिसरा घे थांब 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 घे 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 मस्त तीन रन
फिल्डिंग करताना दिसत आहेत आणि पुढचा खेळाडू मुकेश बोरले यांचा आणि
मस्त गेले. रनिंग आहे रनिंग आहे
संधी आणि
बाउंड्री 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 मस्त. आणि मित्रांनो पहिल्या ओव्हरला आपण तेरा रन मारलेले आहेत. सहा बॉल आणि सात रनाची गरज आहे.
चार बॉल तीन धावांची आवश्यकता आणि अंकुश बोरले यांचा चेंडू झेलची संधी आणि चौका.
बाउंड्री ए चला मित्रांनो फायनल आम्ही फायनलला पोहोचलोय.
चला पॅकर झाले आपण सर्व डमाडम
मस्त फायनल फायनल.
फायनल. हमरे को भी ले लो.
Sai Mauli team.
चला मित्रांनो, सेमी फायनलचा दुसरा राऊंड चालू झाला आहे इकडे आणि पहिला बॉल आणि एक रन.
पंकज यांचे गोलंदाजी मार्कवर, फलंदाजी मार्कवर सुदर्शन. दोन धावा पूर्ण आणि धावसंख्येत वाढ तीन.
आणि ह्या साईडला बसलेला आहे तो साई स्ट्रायकरचा संघ. सध्या ओरडाओरड त्यांची भरपूर चाललेली आहे, कारण फायनलला त्यांना जायचं आहे. तर बघूया फायनलला जात आहेत की सेमी फायनलमध्येच राहत आहेत ते.
आणि
एक डिक्लर. आणि मित्रांनो, हा सुद्धा सेमी फायनलचा सामना एकदम अटीतटीचा झालेला आहे. सुंदर असा सामना रंगलेला आहे मित्रांनो.
बॉल मध्ये नऊ धावाची आवश्यकता. चार तीन बॉल नऊ. साई इलेव्हन संघाला तीन नऊ रनाची आवश्यकता.
आणि साई इलेव्हनला जिंकण्यासाठी दोन बॉल सात रनाची गरज आहे आणि सिक्स गेलेला आहे. सिक्स सिक्स,
सहा रन, एक
एक बॉल एक रन.
एक रनची आवश्यकता.
आणि मित्रांनो साई इलेव्हन जिंकलेले आहे, फायनलला गेलेले आहे. आता मित्रांनो फायनलची टॉर्च उडत आहे.
साई इलेव्हन विरुद्ध साई माऊली.
Sai Mauli versus Sai eleven.
आपले वरळगावचे लाडके युट्यूबर यांचा
Om Sairam.
Sai Mauli toss win.
Sai Mauli toss win. चलो गणपती बाप्पा. मित्रांनो फायनल मॅच चालू झालेली आहे. तर आता शूट निकूभाई करतोय. आपली आता फिल्डिंग आहे आणि दोन ओव्हरच्या मॅच असणार आहेत. तर बघूया कोण जिंकतोय ते आता फायनल मॅच.
आता बघूया पुढील चेंडू.
काय फिल्डिंग केलेली आहे त्यांनी. हा सामना विजेता करायचा असेल साई माऊली संघाला. गोलंदाजी खूप खराब केलेली आहे.
चले तर आणि मित्रांनो आपल्या समोर टार्गेट ठेवलेला आहे साहिल इलेव्हननी छत्तीस रनांचा.
पासून मेहनत घेत आहेत, तर सर्वांनी उद्या व्हिडिओ बघावी आपण कसे खेळलो आहात ती. आणि हा फायनलचा महासंग्राम व्हीपीएल पर्व पहिले फायनलचा महासंग्राम आपण बघत आहोत. कोण होतोय मानकरी पाहूया. पंकज बोरले आपल्या संघासाठी पहिला चेंडू घेऊन येत आहेत. सामना करतील ते. पहिला चेंडू उत्कृष्ट असा चेंडू. काय चेंडू जिंकायचा असेल तर तुम्हाला दोन बॉल मध्ये दोन षटकार मारावे लागतील आणि जर मारलात तर दोन कोकम एक आंबा तुमच्या घरी पोहोचवण्यात येईल. हॅलो. आणि सोचा कॅप्टन कुल Rohit Ningavale जर यांनी दोन बॉल मध्ये दोन षटकार मारले तर राज लोळत यांच्याकडून यांच्याकडून अकरा रुपये आणि एक टोपलीभर कर्जा घरी पोहोचवण्यात येतील. जर Rohit Ningavale यांनी ती दोन सिक्स मारले तर पाचशे एक रुपये आणि दोन आंबे.
चालेल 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 चालेल, काय हरकत नाही. चालेल चालेल चालेल, बॅटिंग बॅटिंग, चला बाउंड्री. साहिल इलेव्हन संघ मित्रांनो जिंकलेला आहे, फायनल मारलेला आहे, काय हरकत नाही. आणि साई माऊली दोन नंबर. आणि मित्रांनो आता बक्षीस वितरण चालू होईल थोड्याच वेळामध्ये. एक नंबर, दोन नंबर आणि तीन नंबर. तर ह्यांचे विजेता कोण आहेत ते आता बघूया.
सर्व खेळाडूंनी खूप चांगल्या प्रकारे कामगिरी करून आजचे सामने व्यवस्थितरित्या पार पाडले आहेत. तर सर्व खेळाडूंचे हार्दिक अभिनंदन.
<laughs>
बेस्ट बॅट्समन म्हणून आजच्या व्ही पी एलचा ठरला आहे आपल्यातील साहिल इलेव्हन संघाचा सुहास बोरले.
टाळ्या.
पाच.
जोरात जोरात करा अजून. आतमधला सल्ला मनोज बोरले यांना विनंती करतो की आपण बेस्ट बॅट्समॅनचा पुरस्कार द्यायचा.
हलताय.
हे पाडतो की आम्ही. हा. थांबा तुम्ही दोन मिनिट थांबा.
तसेच बेस्ट बॉलर या संघातील साहिल इलेव्हनचा पंकज बोरले याला सन्मान करतो. आणि मी आकाश बोरले यांना विनंती करतो की आपण बेस्ट बॉलरचा पुरस्कार द्यायचा आहे.
अरे तोच गोलंदाज.
तसेच पूर्ण मालिकेमध्ये मॅन ऑफ the series म्हणून पुरस्कार मी सूरज साई माऊली संघाचा सूरज बोरले याला मी
हे द्याव नाही पडायचं बघा तुम्ही.
बस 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 बस.
ते आम्हाला तो आम्हाला द्या, तो आम्हाला द्या.
आज पूर्ण दिवसामध्ये खूप अशी चांगले काय सामने जिंकून थर्ड प्राइज मिळवला आहे साई स्ट्रायकर्स क्रिकेट संघ. मी सुनील बोरले यांना विनंती करतो की आपण थर्ड प्राइज द्यायचं आहे.
पहिला आता मी धरला होतो तो.
तसेच द्वितीय पारितोषिक ज्यांनी दिलाय ते प्रतीक करण इथं उपस्थित आहेत, मी त्यांना आमंत्रित करतो. त्यांनी द्वितीय पारितोषिक साई माऊली क्रिकेट संघाला सन्मानित करायचं आहे.
चला या या.
साई माऊली संघ उपस्थित राहा. साई माऊली त्यांचे कप्तान आहेत सूरज बोरले.
हे द्या वाटत पार्टीला. इकडे पुढे.
तसेच पूर्ण कार्य सामन्यांचा प्रथम पारितोषिक म्हणून साहिल इलेव्हन संघाने प्रथम पारितोषिक पटकावले आहे. तर मी अपेश बोरले यांना विनंती करतो की आपण इलेव्हन संघाला
साहिल इलेव्हन संघाचा कर्णधार.
यांचा होऊन द्या मग.
थांबा थांबा थांबा, यांचा होऊ द्या, तर सगळ्यांना पाडतील ते.
ते पोरे बोलायचा. साई माऊली दोन नंबर मारलेला आहे. गणपती बाप्पा. आणि मित्रांनो, आजची V P L match संपलेली आहे आणि आपल्या साई माऊली टीमने दोन नंबरची ट्रॉफी मारलेली आहे. तर मग भरपूर मजा आली आणि जेवढे आपल्या संघामध्ये खेळले खेळाडू त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि आजचा व्हिडिओ मग आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.